रामराम मंडळी, मी ऋषिकेश नळगुणे. लोकसभेच्या निवडणुकीत मी येतोय मतदारांच्या मनातलं जाणून घेण्यासाठी.
दिलं की आम्ही निवडून आतापर्यंत. काय केलं त्यांनी? काहीच केलं नाही.
पंतप्रधान कोण होणार, नरेंद्र मोदी की राहुल गांधी? गल्लीपासून दिल्लीपर्यंत कोणाचा आहे वारं?
आमच्याकडे वारं आमच्या मनाने चालणार आहे.
मतदारांच्या मनात नेमकं काय आहे? त्यांचे आतापर्यंत कोणते प्रश्न सुटले आणि कोणते आहेत बाकी?
त्यांनी आमच्या तालुक्याचा भरपूर विकास केलेला आहे.
गतवेळी निवडून दिलेले नेते आहेत ना त्याच पक्षात?
अहो, चांगली माणसं बघूनच करावं लागतं की लोकशाही काय आहे, चाललंय काय.
या आणि अशा अनेक प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी मी येतोय तुमच्या मतदारसंघात letsup ground रिपोर्टमध्ये. पाहत राहा फक्त letsupp marathi.
येवल्यात भारतीताईचीच हवा आहे.
का बरं?
का बरं कामं करेल भारतीताई पवार.
लोकसभेत म्हणजे आमचे मोदी सरकार.
का बरं?
काम चांगलं केलं.
आणि सगळ्या गोष्टी मला आनंद आहे. मी
कुणाला मतदान?
मतदान भारती पवारला.
आज शेतकरी नाराज असल्यामुळे ते दुसरा पर्याय शोधतील काहीतरी.
शोधतील.
हां.
दिंडोरी बी चांगलं करायचं. भारतीताई पवार त्याच्यासारखे भगरे नवीन आहे आत्ताचे, भारतीताई पवार जुने आहे, त्या पहिली येऊन जाईल पंचवार्षिकला. आता बी त्यांना चान्सेस आहे जास्त यायचे.
भाजपलाच मत. आम्ही प्युअर कट्टर आहे भाजपच्या पक्षाचे.
तिचा नुसता विचार करून चालणार नाही. मग आपल्याला काय राहुल गांधी थोडा पंतप्रधान करायचा, असं मोदीच झाला पाहिजे बा.
काय मग लोकसभेला कोणाला खासदार करणार?
आता ते आज सगळ्यांचे मन होते एका स्थळी, आता तुतरीले म्हणतो आम्ही.
मोदी मग गॅरंटी के साथ मोदी येणार.
हा, भाजपलाच मत.
मोदींसाठी भारती पवार.
मोदींसाठी भारती पवार.
त्यांना त्याच येणार आहेत, आम्हाला तर असं वाटतं की त्याच यावं.
नमस्कार, मी ऋषिकेश नळगुणे. letsupp मराठीवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. रावेर, जळगाव, नंदुरबार, धुळे हा उत्तर महाराष्ट्राचा दौरा करत करत letsupp मराठीचा निवडणूक दौरा dindori loksabha मतदारसंघात आलेला आहे. या लोकसभा मतदारसंघातील सगळ्यात कळीचा मुद्दा म्हणजे कांदा. कांद्यावर लागलेली निर्यात बंदी, निर्यात शुल्क या सगळ्यामुळे इथला शेतकरी नाराज असल्याचं बोललं जातंय. नेमका हा शेतकरी नाराज आहे का, की कांद्याला व्यवस्थित दर मिळतोय? नेमकं काय शेतकऱ्याचं मत आहे याबद्दल आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. तसंच त्यांचं लोकसभेचा नेमका काय कौल असणार आहे हे पण त्यांच्याशी बोलणार आहोत. त्यानंतर आपण जाणार आहोत येवला मतदारसंघात. येवला हा राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांचा मतदारसंघ आहे. त्या मतदारसंघातील लोकांचे नेमकं काय मत आहे, भारतीताई पवार की भास्कर भगरे, नेमका त्यांचा कौल कुणाला असणार आहे, या सगळ्याबाबत आपण तिथल्याही मतदारांशी चर्चा करणार आहोत. चला तर, काय वाटतं येवल्यात?
येवल्यात भारतीताईचीच हवा आहे.
का बरं?
का बरं कामं करेल भारतीताई पवार.
काय मागच्या 5 वर्षात काय केलं?
रोडा बिडं भरपूर कामं करेल त्यांनी येवल्याचे. मग
आणि दिंडोरीत?
दिंडोरी बी चांगलं करेल. भारतीताई पवार त्याच्यासारखे भगरे नवीन आहे आत्ताचे, भारतीताई पवार जुने आहे, त्या पहिली येऊन जाईल पंचवार्षिकला. आता बी त्यांना चान्सेस आहे जास्त यायचे.
परत त्याच काम करणार का?
त्याच येणार आहे. कामं करतात मग. आणि हे येवलं आहे, भाजप कट्टर आहे, भाजपचंच आहे.
आणि इथं भुजबळ आहेत ना पण?
भुजबळ आहे ना, पण भुजबळ उभा नाही सध्या आता इथे.
तो पण भुजबळांचा सपोर्ट आहे का?
हा, भुजबळांचा आहेच इकडं. भुजबळ चांगला माणूस आहे, त्यांनी भरपूर कामं करेले, पण पक्षाचे भारतीताईच आहे बा असं.
भारतीताईच.
हो.
दादा काय करता?
पैठणी दुकान कर्मचारी.
बर, कुठे येवल्यातच?
येवल्यातच.
बर, काय लोकसभेत काय वाटतंय?
लोकसभेत म्हणजे आमचे मोदी सरकार.
का बरं?
काम चांगलं केलं.
काय केलंय?
सर्व प्रकारचे कामं.
जसं जशी
जर समुद्रावर रस्ते आणि नागपूर हायवे.
हां, येवल्यात काय झालं?
येवल्यात बी पुष्कळ कामं केले त्यांनी.
बर, भुजबळ कुठे आहेत?
भुजबळ येवल्यातच आहे.
मग आता भुजबळांचा भारतीताईंना सपोर्ट आहे, तुम्ही का भुजबळांना पण करणार का?
हा, सपोर्ट यस. हा, आम्ही भुजबळ भुजबळ भुजबळ.
भुजबळ का बरं?
कारण आमच्या गावाचा फार विकास केला.
हां, पवार तर नाही म्हणतात त्यांना आता.
कोण?
शरद पवार.
शरद पवार नाही.
नाही का बरं?
नाही. I don't like.
Bhaskar Bhagare.
हा,
भगरे गुरुजी
ते नाही ओळखीत मी माझं.
ओळखीतच नाही.
नाही.
बर, मग काय कौल कोणाला यंदा?
कौल तर भाजपला बिलकुल नाही.
नाही.
नाही तर आमच्या ह्या मतदारसंघामध्ये भगरे गुरुजीलाच लोकांच्या पाठीमागे उभे राहिले. त्यांनी काही देऊ आगर नाही देऊ, पण लोक इतकं कंटाळून गेले 5 वर्षामध्ये. शेतकऱ्याला कुठल्याही समजा ज्या ज्या आपत्ती आल्या आज रोजी, गारपीट झाली असेल किंवा पीक विम्याचे जे पैसे ते वेळोवेळी शेतकऱ्याला मिळेल नाही, गारपीटाचे 100% बदल होणार, लोक बदल करणार.
हां, मग बदल होणार? खुश आहे तुम्ही?
हो, मग खुश आहे मी.
निर्यात बंदीचा काय परिणाम?
नाही, निर्यात बंदीचा आणि चालूच, ते आपल्याला काही समजत नाही, माहिती नाही, पण आपल्याला भाव योग्य मिळू राहिले, योग्य आहे आणि सगळ्या गोष्टी मला आनंदी आहे मी.
हां हां, कुणाला मतदान यंदा?
मतदान भारती पवारला.
का बरं?
फक्त मोदी साहेबांकडे बघायचं म्हणून, तिच्याकडे बघून नाही, कारण तिने जिथे गेले तिथे त्यांनी पूर्ण मतदारसंघात तिला विरोध आहे, पण मग तर तिचा नुसता विचार करून चालणार नाही.
बर, हां
मग आपल्याला काय राहुल गांधी थोडा पंतप्रधान करायचा, असं मोदीच झाला पाहिजे बस.
हां, मोदींकडे,
हो, मोदीच झाला पाहिजे.
भाजपलाच. मग मोदींसाठी भारती पवार.
हां, भाजपलाच मत. मोदींसाठी भारती पवार, कारण का की मग आता वरचं भाजप सरकार मुद्द्याचं आहे ना, एकटं तिला बघून चालणार नाही.
काय मग लोकसभेला कोणाला खासदार करणार यंदा?
आता ते आज सगळ्यांचे मन होते एका स्थळी, आता तुतरीले म्हणतो नाही आम्ही.
हां,
बस.
भारती पवार नाही का बरं?
नाही, म्हणजे लक्ष नाही ना काही गोष्टी शेतकरी हो.
मग काय यंदा कौल काय आहे? कोणाला खासदार करणार यंदा?
आता कोणाला आता काय सांगणार खासदार कोणाला?
भारतीताई पवारांचं काय?
पण त्यांना त्याच येणार आहेत. आम्हाला तर असं वाटतं की त्याच यावं.
का बरं?
का का आमचं काही केलंच नाही कोणी, तर मग आम्हाला काय तेच वाटते, आम्हाला ते तरी करतील आमचं पुढं चालून.
आता 5 वर्षात काय काय केलं मग?
आता काय काय केलं आमच्यासाठी? काही मिळालंच नाही. काय झालं आमच्यासाठी?
हां,
काही मिळालंच नाही तर आम्ही कसं काय म्हणणार आहे का आम्हाला मिळालं असं? हां, पण मग आता काय करणार आहे?
मग तरी पण त्यांनाच परत.
हां.
कुणाकडे? मोदींकडे बघून मग?
मग आता मोदींकडे त्यांनी मग आम्हाला वाटलं ते करतील, हे करतील, ते करतील. आम्हाला त्यांनी काही दिलं नाही, केलं नाही. त्यांनी फक्त सांगितलं आम्ही असं करू तसं करू, त्यांनी केलंच नाही काही.
बर.
काय
काय भाजपबद्दल काय वाटतं मग?
आता काय सगळे चांगलेच आहे भाऊ.
बर.
शेतकरी नाराज आहे आणि त्याची नाराजी शेतकरी लोक या 20 तारखेच्या मतदानामध्ये परिवर्तनाच्या माध्यमातून निश्चित दाखवून देतील.
मग कोण परिवर्तन म्हणजे कोण?
आता जे उमेदवार आहे जे लोकांना योग्य वाटेल, परंतु सत्ताधारी पक्षाच्या विरोधात हे मतदान राहील, हे मी तुम्हाला सांगतो.
काय यंदा लोकसभेचं काय वातावरण आहे?
लोकसभेचं काय अवघडच आहे लोकसभेचं वातावरणाचं.
कुणाच्या बाजूने अवघड आहे?
आता जास्त भाजपच्याच बाजूचा अवघडच चिन्ह दिसतंय बस.
बर. मग काय यंदा मतदान कुणाला, कौल कुणाला खासदार करणार यंदा मग?
आता जे ठरलं लोकसभा जे हे करतील त्याच्यावर, आपल्या याच्यावर काय अवलंबून आहे.
हां.
हं?
मोदी जाणार 400 पार.
मोदी मग गॅरंटी के साथ मोदीच येणार.
बर. तुम्ही काय करता?
पैठणी.
बर. आणि काय साड्यांचं बिड्यांचं आहे का सगळं?
नाही, आपण दुसरी मजुरीला आहे.
बर. तरी पण भाजप?
हो, मोदी साहेबच. वरती केंद्र सरकार भाजपचं, तिकडे भाजपचंच पाहिजे.
बर. आता चांदवड तालुक्यात येता तुम्ही, मागच्या वेळी चांदवड तालुक्यातनंच भारतीताई पवारांना चांगलं मतदान झालेलं.
हो. हो हो.
यंदा काय परिस्थिती?
आता यंदा संमिश्र परिस्थिती राहतील. आता लोकांच्या मनात काय, लोक काही सांगू शकत नाही, ते तर वोटिंगच करतील वेळेवर मतदान.
पण शेतकऱ्याचं मत म्हणून काय प्रातिनिधिक मत आहे तुमचं?
आज शेतकरी नाराज असल्यामुळे ते दुसरा पर्याय शोधतील काहीतरी.
शोधतील.
हां, असेल त्याच्यामुळे काय करतील.
बर. निर्यात बंदीचा कसा काय परिणाम झाला?
निर्यात बंदी ती चुकीचं आहे. कधी कधी चालू होती, कधी बंद होती, कधी त्याला 40% निर्यात शुल्क वाढवलं होतं, त्याचा पण तोटा होतो ना.
हां.
मी म्हणतो निर्यात बंदी केली ना तुम्ही 40% ऐवजी 30% द्या, पण सातत्य ठेवा त्याच्यामध्ये.
हां.
तुमचा स्पर्धक जो असतो तो निघून जातो हाताचा. हां, आणि मला सांगा, एक सांगा तुम्ही, सफरचंद आहे 120 रुपये किलो, आज 50 रुपये पावशेरनं जातं.
हां. हां.
200 रुपये किलो सफरचंद घ्यायला परवडतं आणि कांदा 50-60 रुपये घ्यायला परवडत नाही का बाकीच्या याला?
हां.
का परवडत नाही? घेतला पाहिजेत ना. एकीकडे अशी अशी दरी झाली श्रीमंताची, गरिबांनी श्रीमंत.
तुमचं किती नुकसान झालं?
नुकसान भरपूर झालं, सगळ्याचं झालं. माझं म्हणजे नाही, माझ्या पुऱ्या तालुक्यातलं झालं बऱ्याच शेतकऱ्याचं.
होय ना?
हो, तालुक्याचं म्हणजे मला जेवढे कांदे शेतकरी पिकवता ना, उन्हाळी, पावसाळी, हिवाळी, सगळ्याचं नुकसान आहे त्याच्यामध्ये.
यंदा पर्याय शोधणार मग?
हो, शोधतील लोक त्याच्या त्याच्या पद्धतीने, त्याला योग्य वाटेल तिकडे मतदान करतील असं.
बर. शेतकऱ्यांना म्हणते पिकाला दर नाही, महागाई आहे, हे आहे, ते आहे, तरी पण भाजपलाच मतदान.
हां हां, भाजपलाच मत. आम्ही प्युअर कट्टर आहे भाजपच्या पक्षाचे.
कट्टर आहे.
हा.
बर. तर हे होते लासलगाव आणि येवल्यातले शेतकरी. संमिश्र प्रतिक्रिया मिळतात आपल्याला. ग्रामीण भागातला शेतकरी नाराज असल्याचं दिसतंय कांद्याच्या प्रश्नावरून, तर शहरी भागातील जो ग्राहक आहे किंवा मतदार आहे त्याला कांदा स्वस्त मिळाल्यामुळं तो काहीसा खुश दिसतोय. त्यामुळं यंदाच्या निवडणुकीत नेमकं काय होणार शहरी भागात आणि ग्रामीण भागात हे आपल्याला पाहायला लागणार आहे. त्यासाठी 4 जूनला निकाल आपल्याला कळून येऊ शकतो. तोपर्यंत पाहत राहा फक्त letsupp marathi.